TV BulandSena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV Bulandsena news नेटवर्कमध्ये आपलं.
रात्रीचे 9 वाजले. आज के हिरो संघर्षयोद्धा अभिनेता ॲक्टर संतोष कोल्हे पाटील, TV Bulandsena number 1. अष्टपैलू नेतृत्व संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील यांना साऊथमधून एका मोठ्या चित्रपटासाठी ऑफर आली. या चित्रपटासाठी अनुष्का शेट्टींना सुद्धा त्या सहभाग करून घेण्याचा साऊथच्या मोठ्या डायरेक्टरचा सहभाग आहे. पण या विषयावरती जालना लोकसभेचे संघर्षयोद्धा व अष्टपैलू नेतृत्व संतोष कोल्हे पाटील यांनी अजून कुठलीही हमी दिलेली नाही. पण साऊथची प्रसिद्ध ॲक्टर अनुष्का शेट्टी आणि संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील हे एकत्र साऊथमधून चित्रपट करतात का? आणि त्याचमध्ये आत्ताच मृणाल ठाकूरचा नुकताच साऊथमध्ये एक चित्रपट रिलीज झाला आहे. पाहूया संघर्षयोद्धा नेमकं पुढची कोणती भूमिका घेत आहेत. तरीसुद्धा ते लोकसभेच्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत आणि त्यातून आपला मार्ग कसा काढतात. अशीच बातमी पाहण्यासाठी स्वराज्याचा बुलंद आवाज, साउथ और बॉलीवुड की दिल की धड़कन टीवी बुलंद सेना नंबर 1 को यूट्यूब पर लाइक कीजिए, शेयर कीजिए और सब्सक्राइब जरूर कीजिए.